मी प्रेरणा बोरगे महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत बातमी सर्व पत्रकार बंधूंचे मी सर्वप्रथम माझ्या निवासस्थानी स्वागत करत आहे आणि आजची पत्रकार परिषद ही गेले दोन ते तीन दिवसापूर्वी आमच्या नगरपंचायतमधील एका सेवकाने नगर केलेल्या टीकेसाठी टीकेला उत्तर देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तरी माझी सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपल्या मनामध्ये जे पण काही प्रश्न आहेत किंवा त्यांनी जी टीका केली होती त्या संदर्भात आपण पुढील विचार करू शकतो त्या प्रत्येक प्रश्नाला आमच्याकडे उत्तर आहे काय नेमकं या या मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्यावर अगदी खालच्या शब्दात राम दुधाळे यांनी टीका केलेली या संदर्भात आपण काय सांगू शकतो सर्वप्रथम मी आदरणीय कथोरे साहेबांचे आभार मानतो की त्यांनी आमच्यासारख्या सर्व सर्वसामान्य तरुणांना राजकारणामध्ये संधी देऊन या मुरबाड सेवा मुरबाड शहराची सेवा करण्याची संधी दिली त्यापैकीच हे रामभाऊ दुधाळे यांनासुद्धा आदरणीय साहेबांनी शेवटच्या क्षणाला एक तास अगोदर भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उमेदवारी देऊन चांगल्या मताने निवडून दिलं आणि त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी हे अतिशय खालके थराला टीका केलेली आणि आत्तापर्यंत फक्त साहेबच नाहीत तर असे अनेक बड्या नेत्यांच्यावर त्या रामभाऊनी अतिशय खालच्या थराला त्यांनी टीका केलेली आहे परंतु त्यांना मी एकच सांगू इच्छितो की आदरणीय साहेब असतील आदरणीय कपिल पटेल साहेब असतील आदरणीय बाळेबामा असतील किंवा पवारसाहेब असतील आपण यांच्यावर टीका टिप्पणी करणे इतके आपण मोठे नाही आहेत प्रत्येक राजकीय घटकाने आपल्या ज्येष्ठ नेत्यावर किंवा वरिष्ठ नेत्यावर टीका करताना आपल्या वयाचा भान ठेवला पाहिजे एवढंच मी त्यांना सांगू इच्छितो ठेलेल्या अक्षपेश त्यापैकी आपला आपल्या प्रभागामध्ये जास्त म्हणजे आपल्यावरती जास्त लक्ष आहे काय सांगा खरं सांगायचं म्हणजे या प्रभागाची रचना मुरबा शहरातील एकूण सतरा प्रभागापैकी अतिशय पृष्ठभागाने हा मोठ्या प्रमाणात हा प्रभाग आहे या प्रभागाची रचना साजय फाटा ते साजे ग्रामपंचायत हातीपर्यंत या प्रभागाची रचना मुरबाड बस स्टँड ते लांबाच्या वाडीपर्यंत मुरबाड शहरातील हा प्रभाग सगळ्यात मोठा आणि गेले पाच वर्ष अगोदर या ठिकाणी राष्ट्रवादीचा नगरसेवक असल्याकारणाने या प्रभागामध्ये विकासकामं कोणत्याही प्रकारची तेवढ्या प्रमाणात झाली नव्हती त्यामुळे आम्हाला ती संधी मिळाली आणि प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक नगरसेवकाने विकासकाम करणं किंवा विकासकाम मंजूर करून आणणं हे त्या नगरसेवकाचा बुद्धी कौशल्य आहे आणि आम्ही आमच्या बुद्धी कौशल्याच्या जोरावर आदरणीय कतोर साहेबांशी असलेली निष्ठा आणि अधिकाऱ्यांशी असलेले संबंध याच्यामुळे मी माझ्या प्रभागामध्ये मा सर सगळ्यात सर, सर्वात जास्त निधी आणू शकतो यामध्ये त्याचा स्वतःचा अपयश आहे की मी स्वतः नगराध्यक्ष असताना पदावर नगर असलेला सर्वसामान्य बापाचा मुलगा किंवा एखाद्या सर्वसामान्य घरातील नगरसेविका एवढ्या प्रमाणामध्ये निधी आण आणते हे त्याचे पोटदुखी ठरली आणि म्हणूनच त्यांनी आम्ही या प्रभाग प्रभागामध्ये सर्वाधिक जास्त निधी आणला असं त्यांनी त्याच्या तोंडातूनच कबूल केलेलं आहे मनुष्यट तुमचा जो प्रभाग आहे गेल्या वीस वर्षापासून तिथे कुठल्याही प्रकारचे विकास झालेला नाही पण आत्ता जो विकास बघता हा त्यांना का खुपतो त्यांच्या डोळ्याने याचं कारण काही शकतो मी सर्वसामान्य घरातील एक तरुण आहे माझ्या वडिलांची राजकीय पार्श्वभूमी फार मोठी नव्हती परंतु माझ्या वडिलांनी गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये निष्ठेने काम केले या मुरबाड शहरामध्ये या मुरबाड विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार आदरणीय यांच्या सोबत त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं परंतु कधी राजकारण करताना चढउतार अनेक आले माझ्या वडिलांना परंतु त्यांनी विश्वेसरांच्यासोबत किंवा भारतीय जनता पार्टीसोबत कधी गद्दार केली नाही अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी या वेळोवेळी काम केलं आणि त्याच बापाचे आम्ही मुला आहोत आम्ही आमचा प्रामाणिकपणा आमच्या नेत्याशी एकनिष्ठा आम्ही कधी आदरणीय कपिल पाटील साहेबांच्यावर कधी पवार साहेबांच्यावर गणेश नाईक साहेब असतील यांच्यावर कधी आम्ही कोणत्याही प्रकारची टिप्पणी केली नाही आणि आमच्या प्रभागामध्ये मुरबाड शहरामध्ये काम करत असताना आम्ही फक्त माझ्या प्रभागामध्ये सगळ्यात सर्वात जास्त विकासकाम कसं करता येईल आणि माझ्या प्रभागातील जनतेची सेवा चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यावरच आम्ही लक्ष दिलं आपल्या प्रभागात भ्रष्टाचार देखील झालेला आहे असं त्यांचं मत आता नगर ले ले, ते नगराध्यक्ष होते आम्ही उपनगराध्यक्ष होतो भ्रष्टाचारामध्ये आजपर्यंत आम्ही ज्या घरामध्ये आहोत हे माझ्या पत्र्याचं घर आहे आणि ज्याने आरोप केलेला आहे त्याचा चांगला दोन मजली बंगला आहे भ्रष्टाचार जर आम्ही केला असेल तर आतापर्यंत माझी जी संपत्ती आहे ही माझी वडिलोपर्जीत आहे याच्यामध्ये आम्ही एका रुपयाची कधी वाढ केलेली नाही भ्रष्टाचार जर आम्ही केला असेल तर तो भ्रष्टाचार तुमच्या आधी असलेल्या प्रॉपर्टीच्या दुप्पट झाली पाहिजे किंवा काहीतरी तुम्ही नवीन खरेदी केली पाहिजे दिसलं पाहिजे असं मी तुम्हाला स सगळ्या पत्रकारांना मी आज जाहीरपणे सांगतो का मी केलेला भ्रष्टाचार तुम्हाला आणि ज्यांनी आरोप केले त्यांना जर तुम्ही सिद्ध करून दाखवला तर आम्ही या नगरसेवक पदाचा राजीनामा देऊ आणि राजकीय घेऊ त्यांनी जो आरोप केलेला आहे की आम्हाला निधी देताना आमचा दुजाभाव केला जातो किंवा आम्हाला निधी दिला जात नाही आमदार केवळ एक सगळेच खंडन करत त्यांचं असं मत आहे की प्रभाग क्रमांक दोन आणि पंधरा मध्ये सर्व जास्त निधी जातो आणि जे काय आमच्या वार्डामध्ये जो विकास केलाय तो त्यांच्या त्यांच्या परीने त्यांच्या जे वरिष्ठ त्यांचे नेते असतील त्यांच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी आम्ही निधी आणला आणि त्या माध्यमातून दिला नाही आणि कुठला मिळ दिला नाही तुम्ही चांगला प्रश्न विचारला हे फक्त राम उदोदेचं वक्तव्य आहे तुमची जे पत्रकार परिषद झाली ते पूर्ण पाहिले त्या पत्रकार परिषदेमध्ये आमचे सहकारी नगरसेवक आहेत त्या सहकारी नगरसेवकांच्या तोंडातून मी एकाच्याही ऐकलं नाहीये की आम्ही भारतीय जनता पार्टी पक्ष सोडलेला आहे आम्हाला कतोर साहेबांनी निधी दिलेला नाहीये किंवा जरी दिला असेल तरी ते आमचे भारतीय जनता पार्टीचेच नेते आदरणीय ने कपिल पाटील साहेब असतील आदरणीय गणेश नाईक साहेब असतील आदरणीय कतोर साहेब असतील मग जर भारतीय जनता पार्टीच्याच नेत्यांनी जर निधी दिलेला आहे तर पक्ष थोडासा विषय येत नाही पॅनल गट तर सर्वांनी मिळून केलाय ना पॅनल गट जर मिळून गेला असेल परिवर्तन गट परिवर्तन गट जर त्यांनी मिळून केला असेल तरी बऱ्याच नगरसेवकांची दिशाभूल केलेली आहे त्यांच्या कानामध्ये विष करण्याचं काम एकाच नगरसेवकाने केलेलं आहे बाकी माझ्या सहकार्यांचा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मला असा वाटत नाहीये ते ते स्वतःच्या परिवर्तन कॅनलमधून स्वतः गेलेले काय वैयक्तिक काय फायदा असू शकतो हो दो दळे यांचा मला पुढे राजकीय माझी वाटचाल मलाच उमेदवारी मिळाली पाहिजे जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी या हव्यासापोटी पोटी आणि ह्याच आकांक्षेपोटी त्यांनी हा सगळा जो खेळ चालवलेला आहे परंतु मला असं वाटतंय की मुरबाड शहरातील जनता फार हुशार आहे आणि त्यांना जाणकार आहे या मुरबाड शहराचा विकास आदरणीय कतोरे साहेबांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे आणि याच्या अगोदर सुद्धा कथोरे साहेबांच्यावर विश्वास ठेवून या मुरबाड शहरातील जनतेने पाच वर्षा अगोदर भारतीय जनता पार्टीची सत्ता स्थापन केली होती ह्या वेळेला सुद्धा भा... भाजपलाच बहुमत दिलेलं आहे आणि पुढे सुद्धा आदरणीय कथोर साहेबांच्यावर विश्वास ठेवून जनता कतोरे तो साहेबांना ही भारतीय जनता पार्टी म्हणून ही मुखबाड नगरपंचायत सोपवणार आहे या, तर या मागे काही आर्थिक गोळेबार झालेला असू शकतो का नाही असं मी काही आरोप करू शकत नाही आहे आणि आमच्या वडिलांनी किंवा माझ्या नेत्याने असं मला कधी शिकवलेलं नाही जे मी माझ्या डोळ्यांनी पाहतो मी माझ्या कानाने ऐकतो त्यावरच मी चर्चा करतो रामदुजाळे यांना लोकसभा निवडणुका आधीच भाजपमधून निलंबित केलेलं आहे प्रदेश अध्यक्षांनी तरी सुद्धा ते कार्यरत आहेत आणि त्यांनी आज जे बंडखोरी केलेली आहे नगरसेवकांनी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे किंवा निलंबनासाठी तुम्ही काय केलं का नाही तो हा जो निर्णय आहे तो आमचा पक्ष श्रेष्ठी घेतील आणि कारवाई संदर्भात त्यांच्याशी आपण चर्चा केली तर मला बरं होईल आणि दुसरा विषय असं सांगतो तुम्हाला की त्या दिवशी जी पत्रकार परिषद झाली नगरपंचायतच्या दालनामध्ये ह्या तीन खुर्च्या महत्त्वाच्या असतात नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी जे नगरसेवक तुम्हाला पत्रकार परिषद म्हणून बोलवली होती ज्या नगरसेवकाने तुम्हाला बाईट दिली ते नगरसेवक कोणत्या खुर्चीमध्ये बसले होते एकतर त्या ठिकाणी नगराध्यक्ष उपस्थित नव्हते त्याच्या बाजूला उपनगराध्यक्ष बसल्या होत्या आणि ह्या तीन खुर्च्या ज्या असतात या खुर्चीचा प्रोटोकॉल काय आहे हेच त्यांना मुळात कळलं नाही आहे आणि खुर्चीचा खुर्चीचा प्रोटोकॉल समजून आपण नगरपंचायत मध्ये किंवा प्रशासकीय कार्यालयामध्ये आपण कसं वागतोय याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे आरोप आहे त्याबद्दल काय हे जे माझं घर आहे हे घर आजचं नाही हे माझं वडीलोपार्थित घर आहे बरोबर या घराची घरपट्टी सुद्धा आहे स्वर्गीय रमेश दत्तात्रस यांच्या नावाने आहे त्यांचं म्हणणं जे घरपटीचं असेच आहे आहे पण फॉरेस्ट म्हणून दिली आहे म्हणून आम्ही काय बघितलं पण त्यांचा आरोप आहे या गुढ घराच्या असेसमेंटवर जर फॉरेस्ट हा जर नाव असेल किंवा घरपट्टी जर ही अनधिकृत असेल स्वर्गीय रमेश दत्तात्र त्यांच्या नावाने ज्या दिवशी ते सिद्ध करतील ही घरपट्टी किंवा हा असेसमेंट फॉरेस्ट आहे बरोबर त्या दिवशी मी माझ्या स्वतःच्या खर्चानी या घराचं मी विल्हेवाट लावेन प्रभाग क्रमांक तीनमध्ये सुद्धा फॉरेस्टची जागा हडप करून काही ठिकाणी त्या ठिकाणी विकास कमी झालेली आहेत त्या संदर्भात काय तुम्ही ऍक्शन घेणार आहात पंचायतमध्ये जनतेच्या हितासाठी झालेल्या विकास कामांवर कधी म्हणून हरकत घेत नाही आणि कथोर साहेबांची शिकवणे आम्हाला जनतेसाठी काम करत असताना जनतेला जे पाहिजे जनतेसाठी जे करतोय त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे आपण अडचण किंवा अडथळा निर्माण करू नये आणि विकास कामामध्ये मुरबाड शहराला काय पाहिजे काय नाही आहे मी तर म्हणतोय त्यांनी त्याच्या वार्टामध्ये नगरसेवक असा पाहिजे की त्याच्याकडे व्हिजन पाहिजे ते नगराध्यक्ष असताना त्यांनी किती ठराव घेतलेले आहेत आणि आम्ही उपनगराध्यक्षांना उपनगराध्यक्ष असताना आम्ही किती ठराव घेतलेले आहेत आम्ही ज्या ज्या वेळेला ठराव घ्यायचो त्या त्यावेळेला हे लोक आमची थट्टा करायचे हे लोक आम्हाला हसायचे परंतु आम्ही आमचे घेतलेले ठराव ले ले। हे आमच्या प्रभागात तुम्ही आजही जाऊन बघा तुम्ही पत्रकार नसून तुम्ही माझे एक ज्येष्ठ बंधू आहात कोणी माझ्या वडिलांच्या वयाचे आहात तुम्ही माझ्या प्रभागात फिरा मी किती भ्रष्टाचार केलेले हे माझ्या कृतीतून आणि माझ्या कार्यातून तुम्हाला दिसेल आणि नगरसेवकाकडे व्हिजन पाहिजे नुसत्या बोलून आणि मोठ्या मोठ्या गप्पा मारून राजकारण करता येत नसतो आणि मोठ्या मोठ्या गप्पा करणाऱ्यांना जनता पुढच्या वेळेला नक्की जागा दाखवते याच्या पुढचा एक तुम्हाला विषय सांगतो आम्ही आमच्या प्रभागामध्ये विद्यानगर या ठिकाणी मुरबाड शहरातील तरुणांना तरुणींना एम पी एस सी यू पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी एक अभ्यासिका म्हणून ठराव घेतला होता आदरणीय कथोरा साहेबांनी निरंजन डावखरे साहेबांना सांगून या मुरबाड शहरासाठी तीन कोटीचा निधी आला होता परंतु हा ही इमारत या प्रभागामध्ये झाली नाही पाहिजे जर ह्या प्रभागामध्ये जर इमारत झाली तर माझा अजून कुठेतरी कमीपणा होईल म्हणून त्या इमारतीसाठी ही इमारत माझ्या प्रभागात व्हावा ही ही इमारत मुरबाड शहरामध्ये व्हावी परंतु मी तुम्ही मला एक सांगा की एम पी एस सी यू पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी मुलांना मुलींना एक शांततेचं ठिकाण लागतं जर मुरबाड शहरामध्ये जर ती इमारत झाली असती तर मुरबाड शहरामध्ये वाहनांच्या वर वर्दळीमध्ये मुलं अभ्यास करू शकली असती का परंतु ते सगळ्या त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी विद्यानगर या ठिकाणी खुल्या जागेमध्ये त्या मु मुरबाड शहरातील आपल्या सर्व मुलांच्यासाठी मुलींच्यासाठी एक अभ्यासिका तयार व्हावी यासाठी ठराव घेऊन त्यासाठी निधीसुद्धा उपलब्ध झाला होता परंतु हा नगराध्यक्ष असताना तो निधी मला हो ती एम पी एस सी यू पी एस सीची जी अभ्यासिका होती ती कोणत्याही प्रकारची पूर्ण करण्यासाठी त्यांनी मदत केली नाही आहे आणि त्याची झालेली प्रमाण ही आमच्या मुख्य मुख्याधिकाऱ्यांना तुम्ही भेटून त्याची माहिती घेऊ शकता तो निधी परत गेला परंतु ह्या नगर माजी नगराध्यक्षाने दी। दी। ती एमपीएससीची ची जी अभ्यासिकेची जी इमारत होती ती मुरबाड शहरामध्ये होऊन दिली नाही अशा पद्धतीचं त्याचं राजकारण आहे नियमानुसार नगरपंचायतीवर आता मुरबाड पर्यंत चालण्याची सत्ता आहे तुम्हाला विकास कामं करता करता काय अडचणी येऊ शकतात का सत्ता आलेली नाही आहे सध्या बसलेली सत्ता चोरलेली आहे सध्या बसलेली आहेत ना तुमचा प्रश्न असा आहे सत्ता आलेली आहे परंतु ती सत्ता जनतेतून आलेली सत्ता जनता आणते जनता ठरवते कोणाला खुर्चीमध्ये बसवायचं कोणाला उतरवायचं तुमचा प्रश्न असा आहे की हा त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी सगळ्या माझ्या नगरसेवक सहकार्यांना चुकीची दिशाभूल करून त्यांनी सत्ता स्थापन केलेली आहे है। परंतु हेच नगरसेवक काही दिवसांनी त्याला कृतीतून दाखवून देते आणि आजही त्या नगरसेवकांचा आदरणीय कथोर साहेबांच्यावर तेवढाच प्रेम आहे एकाही नगरसेवक माझा सहकारी कथोर साहेबांच्या बद्दल आपण शब्द वापरत नाहीये त्याबद्दल मी त्यांचे आभार सुद्धा आहे हे नगरसेवक आपल्या संपर्कात आहेत का सगळेच नगरसेवक माझे चांगले सहकारी आहेत सगळ्यांची माझं चांगलं बोलणं आहे कोणताही नगरसेवक आमच्याबद्दल सुद्धा वाईट बोलत नाहीये या उलट आम्ही उपनगराध्यक्ष पदावर असताना ह्याच नगरसेवकांनी आम्हाला साडेतीन वर्ष राहण्याची संधी दिली होती आणि राजीनामा देताना सुद्धा ते होते का आपणच नगराध्यक्ष उपनगराध्यक्षपदी राहावं अशा पद्धतीत त्यांची एक विनंती होती परंतु आदरणीय कथोरा साहेबांनी आतापर्यंत राजकारणामध्ये आपण दिलेला शब्द पाळण्यासाठी आम्हाला सांगितलं की आपण उपाध्यक्षपदासाठी शिवसेनेला शब्द दिलेले आणि म्हणून शिवसेनेच्या नगर उपनगराध्यक्ष बनवताना शिवसेनेच्या सगळ्या नगरसेवकांना एकत्र बसून तुम्ही तुमच्या नाव तुमच्या पाच जणांच्या दोन्ही तुम्ही कोणताही एखादं नाव द्या आपण त्याला उपाध्यक्षपदासाठी सामान्य बसू जसं मागच्या वेळेला पंचायत समितीला भाजपची सत्ता असताना सुद्धा शिवसेनेचे आमच्या गावचे अनिल देसले हे पंचायत समितीचे सदस्य होते परंतु त्यावेळेला पवार साहेबांच्या सोबत किंवा सुभाषदा सोबत आपल्या साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी अनिल देसले यांना उपसभापती पद दिलं होतं आणि ह्या वेळेला सुद्धा साहेबांचा तोच प्रयत्न होता की आपण दिलेला शब्द आज शिवसेना भाजप राज्यामध्ये युतीचं सरकार आहे आणि देशामध्ये सुद्धा शिवसेनेची आपल्या भाजपला साथ आहे या अनुषंगाने आमदार साहेबांनी हा निर्णय घेतला होता आणि जे आता उपनगराध्यक्ष झालेले आहेत वारगाडे त्या ताईला वा सुद्धा सहा महिन्यानंतर आपण दीक्षितताही वारगाडी यांना उपनगराध्यक्ष म्हणून हे सुद्धा साहेबांचं म्हणणं होतं साहेबांच्यावरती मुरबाडबंदीची जे बाजारपेठ आहे किंवा तहसील कार्यालय आहे ते मुरबाड शहराच्या बाहेर नेल्याने व्यापाऱ्यांचा धंदा किंवा मार्केट कमी झालेलं याबद्दल काय सांगा खऱ्या अर्थाने आमदार साहेबांनी या मुरबाड शहराचा काय पलट केला आहे प्रशासकीय इमारती मुरबाडची पोलीस स्टेशनची इमारत असू द्या तहसीलची इमारत असू द्या पंचायत समिती इमारत असू द्या किंवा पशुवैद्यकीय ह्या इमारती असू द्या आपल्या शहराला चांगल्या चांगल्या इमारती प्रशासकीय इमारती कशा करता येतील या अनुषंगाने आमदार साहेबांनी प्रयत्न केला आणि त्या इमारती उभे सुद्धा झाल्या तालुक्यातून जास्त वर्दळ असते तहसील कार्यालयाला येण्यासाठी मुरबाड बाजारपेठेचा रस्ता अतिशय अरुंद असताना मुरबाड बाजारपेठेमध्ये जास्त गर्दी व्हावी नाही ट्राफिक व्हावी नाही या उद्देशाने आमदार साहेबांनी ती प्रशासकीय इमारत मुरबाड शहराच्या लगतच केलेली आहे असं नाहीये की मुरबाड शहरापासून काही दोन किलोमीटर अंतरावर किंवा एक किलोमीटर अंतरावर केलेली आणि माझे सहकार्याने आरोप केलेले नगरसेवक रामभाऊ दुधाळे यांनी का व्यापाऱ्याचं नुकसान केला तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो हे मुरबाड शहराचे जे याच्या आधीचे जे टपरीधारक गाळे होते त्या टपऱ्यांचं गाळ्यांच्यात रूपांतर केलं आणि ते गाळे बांधल्यानंतर हे गाळे अनधिकृत आहेत आणि हे तोडावेत यासाठी स सा, सगळ्यात आधी प्रयत्न करणारा माझं हा सगळे सहकारी होता त्यांनी त्यावर पहिले उत्तर द्यावं की मी का त्यांच्यावर अशा पद्धतीने पत्रव्यवहार केला आणि अर्ज केलं की माझ्या नगरपंचायतमधील व्यापाऱ्यांना ते बांधलेले गाळे तोडण्यासाठी मी का असा पत्रव्यवहार केला त्याचं त्यांनी उत्तर त्यांनी असे म्हटले की ज्या वार्डामध्ये मत कमी त्यांनी पहिले राजकारण करताना कागदावर अभ्यास करायला आमच्या प्रभागाचा दोन नंबर वार्डामध्ये आम्ही काम करत असताना माझ्या वार्डामध्ये तर इतर जो उमेदवार होते त्यांचं भूतच लागेल त्याच्यामुळे आमच्या वार्डामध्ये कमी मत पडायचा विषयच राहत नाही परंतु ज्यांनी आरोप केलेले आहे त्यांनी आदरणीय कथोर साहेबांचा बूथ लावला होता का आणि ते ज्या प्रभागाचं नेतृत्व करतात त्यामध्ये शास्त्रीनगर त्यांचंच गाव माळीपाडा आणि गोऱ्याचा पाडा ह्या बुथमध्ये तो बूथ क्रमांक आहे तीनशे सव्वीस आणि तीनशे सत्तावीस या बूथला आदरणीय कथोर साहेबांना शंभर ते सव्वाशे मतांची पिछाडी होती आणि आम्ही ज्या प्रभागामध्ये नेतृत्व करतोय ते बूथ क्रमांक तीनशे दहा तीनशे अकरा तीनशे बारा आणि तीनशे तेरा या बूथमध्ये आदरणीय कथोर साहेबांना मतं मिळाली पंधराशे चौदा आणि विरोधी उमेदवार आदरणीय सुभाषदा पवार यांना मतं पडली सातशे सत्तर आता तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर द्या की शंभर मतांची आ... पिछाडी आघाडी आणि शंभर मतांची पिछाडी हे आमच्या मत आमच्या वार्डामध्ये आहे की आरोप करणारे आमचे सहकारी नगरसेवक यांच्या वार्डामध्ये याचा त्यांनी पहिले कायदावर अभ्यास केला पाहिजे आणि मग मुरबाड शहरात नगराध्यक्ष होण्याचे स्वप्न पाहिजे पाहिजे मुरबाड शहर हा अतिशय गुन्हे आणि जाणकार लोकांचं शहर आहे हे असं उलात आपण बरी पडणार नाही आणि नेतृत्व करताना आपण मुरबाड शहरातील जनतेला आपण किती खरं सांगतो आणि किती खोटं सांगतो याचा विचार त्यांनी केला पाहिजे आणि आम्ही घरपट्टी माफ केले ज्येष्ठांचे वृद्धांचे आम्ही नगराध्यक्षांना नगराध्यक्ष असताना भरणास देखील घरपट्टी माफ केले त्याचं सुद्धा त्यांनी उत्तर दिलं पाहिजे त्याचं नाम ओके ओके